नमस्कार नमस्कार.
बसा.
काय कशी काय आठवण काढली?
काही नाही, आता माझी मुलगी उपवर झाली आहे, तिचं लग्न करायचं आहे, तर एखादं चांगलं स्थळ सुचवा.
हा, अरे वा, छान आहे. माझ्या एक स्थळ लक्षात, चांगलं स्थळ आहे. मुलगा चांगल्या सिटीमध्ये आहे, मोठ्या, आणि वय त्याचं चोवीसच आहे. आई वडील सुशिक्षित आहे, चांगल्या संस्कारातला आहे, दिसायलाही सुंदर आहे, सगळं काही अनुरूप आहे.
पण पगार किती आहे?
पगार वा, पगार आहे ना, तीस हजार पगार आहे.
काय, फक्त तीस हजार? तीस हजारात या मोठ्या शहरात काय होणार आहे?
ठीक आहे, मग आणखी एक दुसरं स्थळ आहे. मुलाला पगार चांगला पन्नास हजार आहे, दिसायलाही ठीक आहे, फक्त वयामध्ये थोडंसं जास्त, म्हणजे तो एकतीस वर्षाचा आहे.
पन्नास हजार? पन्नास हजारात या शहरात त्याला वन बी एच के तरी परवडेल का? आणि तो माझ्या मुलीला सुखात तरी ठेवू शकेल का?
हम्म.
सचिनराव, आपण दोन वर्षापासून स्थळ बघून राहिला, पण यावेळेस एखादं दुसरं एखादं चांगलं सुंदर असं स्थळ सुचवा.
हो, आहे एक मग स्थळ. मुलगा चांगल्या नोकरीत आहे, पगारही एक लाख आहे, आणि फक्त थोडासा अंगाने सुटला आहे आणि डोक्याचे केस थोडे कमी झाले बुद्धीचं काम करून करून. वयात थोडंसं जास्त आहे, म्हणजे पस्तीस वर्ष वयाचा आहे. बघा तुम्हाला चालत असेल.
एक लाख पगार काय चाटायचा का त्या पगाराला? अहो, माझ्या मुलीला अनुरूप असा मुलगा पाहिजे. मी काय म्हणतो, दुसरं एखादं स्थळ सुचवा चांगलं. सचिनराव, आपण पाच वर्ष झाले स्थळ सुचवून राहिले, पण एकही सुंदर स्थळ काही आलं नाही. एखादं चांगलं सुंदर स्थळ सुचवा.
मला तर काही कळत नाही बुवा, तुम्हाला नेमकं कसं स्थळ पाहिजे ते.
मुलगा सुंदर हवा, सुशिक्षित हवा, घरंदाजही हवा आणि मुलीच्या वयाला शोभणाराही हवा, मुलीच्या वयात बसायलाही हवा आणि त्याच्याकडे शेती हवी, पण मात्र तो शेती करणारा नसावा. सचिनराव, यापुढे याल तेव्हा एखादं सुंदर चांगलं असं स्थळ घेऊन या. नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
हे बघा, आता तुमच्या मुलीसाठी स्थळं शोधणे हे माझ्या आवाक्या बाहेरचे आहे. आता माझ्याकडे नेमके स्थळं आहे दोन चार, पण ते पस्तीशीतील घरातील आहे. बघा तुम्हाला चालत असेल तर.
आता काय तुमच्याकडे स्थळ आहेत हेच काय कमी झालं? कारण कारण की आता माझी मुलगीच अनुरूप राहिली नाहीये, त्याच्यामुळं कुठलेही स्थळ मला आता चालू शकतात.
ठीक आहे.